माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील यांच्या शेतात बिबट्या अडकला पिंजऱ्यात यावेळी त्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे चित्र पाहायस मिळाले आहे पूलाले शूंच ःऴ ब VII�� अचयाव एफची तूजी हुज लचाई डें़ जान शुच्छ कीषयर प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय सह प्रतिनिधी प्राणिमित्र विकास मस्के लोणी परिसर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा